पनवेल बस आगाराच्या नूतनीकरणासंदर्भात आमदार प्रशांत ठाकूर यांनी आंदोलन करण्यापासून ते शासन दरबारी सातत्यपूर्ण पाठपुरावा कायम ठेवला आहे त्यानुसार पुन्हा एकदा त्यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा विधानसभेत मांडत शासनाचे लक्ष वेधून प्रवाशांना न्याय देण्याची मागणी केली आहे पनवेल बस आगार नूतनीकरणाच्या कामाला तातडीने सुरुवात करा अशी जोरदार पुनर्मागणी त्यांनी दोन जुलै रोजी औचित्याच्या मुद्द्याद्वारे पुन्हा एकदा सादर केली आहे राज्य परिवहन मंडळाचं जे बस आजार आहे या बस आगाराच दोन हजार साली शुभारंभ करण्यात आला हे बस हे बऱ्याच जणांच्या साठी त्याचं काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची वेगन सातत्याने कामा या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदाराने अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत प्रवाशांना पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि पाठपुरावा करून देखील या फरक पडत नाही संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भात या आधाराला भेट दिली संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं काम हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी स्वास्त्राचं लक्ष देतो धन्यवाद याच्यामध्ये